नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या मी आहे संत नामदेव महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जिल्ह्यामध्ये, म्हणजेच हिंगोली जिल्ह्यामध्ये. आणि गावाचं नाव आहे इडोळी, मुक्काम पोस्ट इडोळी, तालुका जिल्हा हिंगोली. इथे आपल्याला काही सेंद्रिय शेतकरी जोडलेले आहेत. त्यांची शेती कशी करतात, म्हणजे ते शेती कशी करतात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार काका,
नमस्कार.
तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
गंगाधर किसन गिरी, इडोळी,
तालुका,
जिल्हा हिंगोली.
तुमचा संपर्क क्रमांक.
मोबाईल शहाण्णव एकोणनव्वद पंधरा एकोणपन्नास सोळा.
तर तुम्हाला एकूण शेती किती आहे आणि ती पूर्ण सेंद्रिय आहे का?
दीड एकर. हो, सेंद्रिय.
कशी करता तुम्ही, म्हणजे आता सध्या पिकं कोणकोणती आहेत तुमच्या शेतात?
सध्या आपल्या तूर आहे, गहू, हळद आणि आपले हे टाळका आहे थोडा, भाजीपाला आहे, मिरची आहे थोडी, थोडं थोडं सगळंच आहे ना.
सगळं.
हो.
मग आता सेंद्रिय शे पहिल्यांदा तुम्ही रासायनिक शेती करत होतात का?
हो, पहिल्यांदा रासायनिक करत होतो.
मग सेंद्रियाला कधीपासून सुरुवात केली?
ते तिसरं वर्ष आहे वर्ष आहे.
मग तुम्हाला कल्पना कशी सुचली की सेंद्रिय शेती करावी म्हणून?
ते सांगितलं आपल्या संतोष टेकाळे, हे आपल्या संपर्कामध्ये आले होते त्यावेळेस शेती आलती, ते सांगून आले बुवा हे असं असं करून पहा म्हणून.
हा हा हम्म
तर मग आम्ही केलं होतं. आता हे डिकम्पोजर आपल्या या ताकाचं जीवामृत हे असं मग केलं आपण, तर आपला अनुभव आला त्याच्यातला, मग आपण सुरुवात केलेली.
हम्म. पहिल्यांदा ज्यावेळेस सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती करायला सुरुवात केली त्यावेळेस पहिल्यांदा कुठलं पीक घेतलं होतं तुम्ही?
पहिल्यांदा त्यावेळेस सोयाबीन होती आणि तूर.
मग त्याच्यावरती काय रिझल्ट जाणवला?
त्याच्यावरची रिझल्ट आता पहिल्या वेळेस आपल्याला नेहमी आपण हे पेरत जाऊ तेव्हा दहा क्विंटल होत जाय, तर त्यावेळेस आपल्याला दोन क्विंटल तीन क्विंटल लागाव झालं, समजा बारा क्विंटल सोयाबीन झालं, तूर झाली.
हा हा हम्म. मग आता तुम्ही बोललात की तुम्ही जीवामृत वगैरे तयार करता, मग त्यासाठी तुमच्याकडे गायी आहेत का?
गाई आहेत ना,
कोणत्या जातीच्या आहेत?
हे आपल्या गावरानीच आहेत ना, चार गाई आहेत.
किती आहेत? चार गायी.
हो
मग त्यांच्या शेण गोमूत्रापासून जीवामृत तयार करता.
हो, जीवामृत हो. ते आपण गोमूत्र इकडे तिकडे काय वायफळ करत नाही, आपण सकाळी आलो की आपण धरत असतो, कॅनी भरून ठेवत असतो.
हा. कोणकोणती खते तयार करता तुम्ही?
खते हे आपले शेणखतच तयार करतो सगळं, त्याच्यामध्ये डिकम्पोजर टाकून यायचं आणि ते खत तयार करायचं.
हा हा
उन्हाळ्यामध्ये नंतर असं बारीक बारीक होते, नंतर त्यासोबत ते पेरायचं.
हम्म.
पिकावरती वेगवेगळ्या प्रकारच्या किडी किंवा अळ्या येत असतात, तर त्यासाठी तुम्ही कोणकोणती कीटकनाशकं वापरता?
त्यावेळेस आपण डिक आणि हे आपल्या लिंबोळी आणि डिकम्पोजर आणि ताक, तांबरा ताक,
हा हा ताक, ताम्रताक. मग हे ताम्रताक कसं तयार करता तुम्ही?
त्याच्यामध्ये ताक टाकायचं आणि जे तांबा असते, हां तांबं, जे ते तांबा आणून आम्ही विकत आणलं एक किलो भरून आणि त्याच्यात टाकून दिलं ताकामध्ये.
हा तांबे. हा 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 ताक किती घेतलं?
ते ताक हे जवळपास समजा आपल्याला चाळीस एक लिटर आहे त्याच्यासोबत आणि एक किलो तांबं.
त्याच्यामध्ये एक किलो तांबे.
हां,
आणि ते किती दिवस ठेवायचं?
ते चाळीस दिवस होतो समजा, तर त्याचं ते जवळपास समजा आपल्याला दोन वर्षापासून तेच आहे.
हा हा आणि मग किती दिवसांनी वापरायचं? चाळीस दिवसांनी का?
हो, चाळीस दिवसानंतर झालं की आपलं थोडं पावशेर घ्यायचं आणि फवारणी करायची त्यासोबत लिंबोळी आणि डिकम्पोजर एक लिटर ते घ्यायचं, हे पावशेर तांबरं घ्यायचं आणि लिंबोळी.
हा हम्म हम्म मग याचा काय रिझल्ट जाणवलाय तुम्हाला? म्हणजे कीटकनाशक म्हणून वापरता की कसं?
हो ना, ते वाढीसाठी बी आहे आणि त्याच्यावरचं पुन्हा ते मोवा किडे तुडतुडे जे झाले ते समजा चांगले एकदम कळा येते त्याच्यावर.
हा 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 आणि आता हळदीला जर जास्त रोग करप्याचा येतो तर करप्यावर आपण वापरू शकतो का फवारणीद्वारे?
हो ना, वा वापरू शकतो ना करप्याला. हो, फवारणी करायची त्याच्यावर.
एका लिटरच्या पंपाला किती वापरता तुम्ही?
एका लिटरच्या पंपाला
सॉरी, सोळा लिटरच्या पंपाला किती वापरता?
हां एक लिटर आपलं हे घ्यायचं डिकम्पोजर आणि पावशेर तांबरं आणि लिंबोळी पावशेर, हां तिन्हीचं मिक्स करून फवारणी.
हा हा तिन्हींचे मिक्स करून फवारणी. ज्यावेळेस तुम्ही सेंद्रिय शेतीला सुरुवात केली होती त्यावेळेस सुरुवातीला काय काय अडचणी आल्या?
त्यावेळेस अडचणीचं काय नाही, समजा हेच आपण तयार केलं समजा डिकम्पोजर हे, आणि मग नंतर काय आपण ते आणलंच नाही.
हा हम्म
मग नंतर यांनी जसं सांगितलं तसं आपण केलं ते तयार.
हम्म हा हम्म
मग आम्ही फवारणी तेच केली आपण जास्त जीवामृत मग करायचं, त्याची ड्रेचिंग करायची.
हा हा असं केलं.
हां,
मग आता हे जे आपण औषधं तयार करत असतो त्याचा वास हा खूप उग्र असतो, मग घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
<laughs> घरच्याची काय प्रेशर ते आता तोंडाला बांधायचं, मग यायचं इकून तिकून वावरामध्ये, मग काय त्याला ते सव पडून गेली आता.
हा हा आणि असा काय वेगळा अनुभव आलाय का की म्हणजे तुम्ही आता बघितलं तर शेडमध्ये ते सगळे निविष्ठा ठेवलेल्या आहेत, बाहेर ठेवल्यावर काय अनुभव आलाय का
हो, बाहेर ठेवल्यावर तसा अनुभव तसा काय नाही, एरी वास गीस येते, त्याच्यामुळे आपण मंदा ठेवून देतो ते.
घरात?
आणि हां घरामध्ये पण कसं आहे आता इथं कोणी येत राहते शेतामध्ये, त्याच्यामुळे आपलं कुलपाच्या आत ठेवून दिले. आज काम नाही, कोण असतंय माणूस कोण असतंय.
बरोबर आहे. मग तुम्हाला रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेतीमध्ये फरक काय जाणवलाय?
फरक जाणवला आता हे म्हणजे रासायनिकमध्ये कसं आहे आता हे औषधं ती आपण आणली समजा, आता ती त्या औषधात आणि या औषधात समजा बराच फरक आहे.
हम्म.
त्या जागेवर आपल्याला दहा बारा हजार रुपये लागायचे, आता हे आपल्याला कमी प्रमाणात व्हायला, उत्पन्न वाढायला.
हा. हम्म. बरोबर. आत्ता तुम्हाला खर्च किती येतोय सेंद्रियमध्ये?
सेंद्रियमध्ये आता काय खर्च तेवढा नाही समजा, हेच आपण गुळ गिळ समजा हे आणतो, हे बाकीचा काय तेवढं हे नाही, बाकी काय खर्च नाही, सगळं हेच.
बाकी काही खर्च नाही. आणि उत्पन्नात वाढ दिसली
हो ना, वाढ उत्पन्नात आहेच ना. आता गेल्या वर्षी आपण किती बावीस क्विंटल हळद झाली अर्धा एकरामध्ये,
किती मध्ये? वा.
आणि पुन्हा आपण दहा कट्टे समजा बेणे ठेवलं तर आठ क्विंटल, बावीस क्विंटल हळद झाली.
हा. हम्म.
त्यावेळेस आपण दुसरं कोणतं वापरलं, हेच सगळं टाकलं, जीवामृत करून टाकलं, डिकम्पोजर हे याची फवारणी करप्यासाठी आपण तेच वापरतो.
हम्म. मग आता तुम्ही एवढी छान शेती करताय, तर याचं जे उत्पन्न निघतं किंवा हळद निघते ते कुठे विक्री करता तुम्ही?
ते आपल्या हिंगोलीच विक्री करतो मार्केटला. हो,
मार्केट. मग शेती करताना तुम्हाला काय अनुभव आलाय असा सांगण्यासारखा?
सांगण्यासारखं आपल्या कसं आहे ते आता आवडलं सगळं आपल्याला जीवामृत हे ते सगळं भाजीपाल्याला यायला त्याला सगळं चांगलं पद्धतीने झालं सगळं.
हा.
आता आता लिंबून झालं, हे आपलं केळीचं झालं, हे त्याला आपण टाकलं सगळं हे झालं तर मस्त त्या डिऱ्या गिऱ्या वाढ झाली साजरी त्याची, चांगलं वाटलं आपल्याला ते.
हम्म. हम्म. असं थोडं तिकडे बघा आणि तिकडे बघा. तर तुम्ही अशी घरी खाण्यापुरती पण सेंद्रिय परसबाग केलेली आहे, तर त्यात काय काय आहे?
हो ना, त्याच्यामध्ये मिरची हे, आपलं कोथिंबीर हे, वांगं हे, आणि आपला लसण बी त्याच्यातच हे, हे आपले
हा. हा. हम्म.
टमाटो वगैरे.
टमाटो, हे सगळे आपले गोबी गिबी हे सगळे वगैरे वगैरे थोडे थोडे आपण घरी खाण्या खाण्यापुरतं आपण टाकतो.
घरी खाण्यापुरतं. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्या देऊ इच्छिता?
शेतकऱ्यांना आपण सांगतो बा सगळ्यांना जर हे केलं समजा असं सेंद्रिय शेतीचं तर चांगलं आहे सगळं, शरीराला समजा बा बिमार पडायचे हे नाही ते नाही, चांगले खाले प्रोडक्ट ते बी चांगले होतात, सगळं उत्पन्न चांगलं होतं आहे, सगळ्याच गोष्टी चांगल्या
हा. उत्पन्न.
खर्चामध्ये खर्च.
होतात, खर्चात बचत आहे.
हा.
ते आता शेतकऱ्यांना आता केल्याचं हे समजा
हम्म. तर आतापर्यंत आपण विचारतच होतो की जे शेतकरी ज्यांची मी मुलाखत घ्यायचे त्यांना विचारत विचारतच होते की शेतकऱ्यांना काय संदेश द्याल, पण आजपासून आज आजपासून एक नवीन प्रश्न विचारत आहे की शेतकऱ्यांनी सरकारला म्हणजे काही संदेश देऊ इच्छिता का किंवा त्यांचं काही मत आहे का? तर तुमचं काही मत आहे का की जे सरकारला तुम्ही संदेश देऊ इच्छिता?
सरकारनं तर समजा आता एरियात आपल्या सेंद्रिय शेती आपण करायला आता भाव बिव समजा त्या त्यांना काही द्या पाहिजेत समजा त्यांना वाढीसाठी समजा बा घ्या पाहिजे. आता एवढं आपण कष्ट करायलो तेवढं यानं काही ना काही थोडंफार तर या भावापेक्षा तो भाव जरासा काही ना काही वाढून द्या पाहिजेत.
हो. आणि सगळ्यात मोठा मोठा प्रश्न सेंद्रिय शेतीतला म्हणजे मार्केटिंग म्हणजे विक्री व्यवस्थापन, तर त्याबद्दल काय बोलाल?
हां, विक्री व्यवस्थापन त्याने काही असं मार्केट एखादं काही असं त्या समजा काही करावं त्याने समजा एखादं द्यावं बाबा सगळे शेतकरी समजा झाले आता एवढं कष्ट करायला आम्ही सेंद्रिय शेतीचे, मग काय ना काही थोडंफार दुसरं एखादं केलं विक्रीसाठी वगैरे तर चांगलं आहे.
म्हणजे अजून शेतकरी वाढतील.
वाढते हो ना.
ठीक आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ? आणि मला आवर्जून अशी ही गोष्ट सांगायची की ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा शेती पाहण्यासाठी आलेलो, पूर्ण शेतीला शेत शिवार म्हणजे शिवार भेट दिली, तर इतकी छान शेती आहे, म्हणजे कमी आहे ह्यांना, एक दीड एकरच आहे, पण इतकी सुंदर नियोजन आहे, इतकं चांगलं व्यवस्थापन आहे. म्हणजे शेती बघूनच खूप मनाला प्रसन्न वाटणारी शेती आहे. आंतरपिकं घेतलेत, घरच्या पुरती परसबाग आहे, निविष्ठा करण्यासाठी त्यांनी शेड केलेलं आहे. खूप छान नियोजन आहे. जर कुठल्या शेतकऱ्यांना, आजूबाजूच्या शेतकऱ्यांना ही शेती बघण्याचे बघायची असेल किंवा सेंद्रिय शेती कशी करतात, कशी आपण सुरुवात करायची आहे हे जर पाहायचं असेल तर यांच्या शेतीला नक्की भेट द्या, हे मी आवर्जून सांगेन. पुन्हा एकदा तुमचा पत्ता, नाव, पत्ता आणि संपर्क क्रमांक द्या.
गंगाधर किशन गिरी, राहणार इडोळी, तालुका जिल्हा हिंगोली.
नंबर
नंबर शहाण्णव एकोणनव्वद पंधरा एकोणपन्नास सोळा.
तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद काका.
धन्यवाद.